आमच्या व्यंकटेश नंदणवन व्यंकटेश लिटिल हार्ट व्यंकटेश व्यंकटेश पॅराडाईज या साइट मध्ये दिवाळी बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना हा सवलत साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासोड मध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोन मधील एक दोन गुंट्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध अम्युनिटीज सेपरेट इलेक्ट्रिक डीपी ड्रेनेज लाईन मेन रोड चाळीस फुटी डांबरी रस्ता अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता सर्व सोयीनयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये मध्ये सर्व सामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा साई डेव्हलपर्स आमचा पत्ता हिवरकर मळा सासवड सर्वे नंबर त्रेपन्न अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस पुरत नाही आमच्या तर पोला खालीच पुरले नव्हती ते हो ना आम्ही मोजिले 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 त्याचे एवढे पाय झाले दोनच गांड्यात त्याला उचलून आली लोकाला स्वयंसेवकालाच हे होतय स्वयंसेवकाला उचलून स्वयंसेवकच सापडले नाही आमची शेवटपर्यंत कोणाच्या गळ्यात बिल्ला होता आमचा कटाळला की त्याच्या गळ्यात टाकायची ते कटलं त्याच्या गळ्यात टाकायचं निघून जायचं निघून जाऊ नका बरं का, का तुमच्या पाया पडू तो ते कटळले <laughs> हो हो ना निघून जाते कटळूच नका बारीक लक्ष ठेवा इथं तर मला गर्मीचं टेन्शनच वाटा नव्ह तिथे तिथं काय झालं होतं असा दबावचा वाट म्हणजे पॅक होतं पण प्लेन होतं सगळं आणि प्लेन आहे ना इथं काय उंची गरमा लागलं नुसतं पलीकडे गोट्यात जायचं <laughs> पलीकडे वॉटरवर उभारायला मोकळा इथं काय ताणच नाही नुसतं उचलून नेऊन लगायला टाकायचं काय त्याला मोकळा फ्रेश देऊ इथं काय ऑक्सिजनची गरज नाही काय नाही काय नाही म्हणजे हे महाराष्ट्र ऐकतोय म्हणून महाराष्ट्राला सांगतोय मी हे इथं कशाचा ताण घेऊ नका तुम्हाला इथं गरमान नाही तुम्हाला इथं फॅन लावायची गरज नाही काही टेन्शनच नाही आहे इथं कुठं उभं राहिलं की मारण्याचं हवा इथं मग हवाच वाटतं उलट इकडं दाबून धरू काय कुठं करू बांधू काय इतकी हवा लागत म्हणजे इथं जवळपास सत्तरच्या स्पीडने हवा आत्ताच ही साठ सत्तरच्या स्पीड आणि मग काय तर फक्त महाराष्ट्राची सेवा करायची हा हो संदेश आता गावात द्या प्रत्येक गावागावात सोशल मीडियावर जरा तुटून पडा ना काय हो कोण हो म्हणलं रे हो नाही काय नाही साडेतीन वाजू तर ऑनलाईन दिसतोय आणि पोस्ट तो आहे एका बी नाही फेसबुकला तो काय करतो मग साडेतीन वाजता सगळे ऑनलाईन येत तीन तीन चार चार वर्षी आणि त्याचं फेसबुक बघितलं का कता कता पोस्ट एक पोस्ट नाही मग तू ऑनलाईन करतो काय रातभर काय दादा सात आठ दिवस कचा कचा नारायणगडाचा पोस्ट टाक ना सगळे या म्हणून सांगा सगळे एक दुटेनारा आता आम्ही सगळा पॉईंट बघतो तुम्ही जर ढकल मला पॉईंट बघता येणार मला येत नाही चालता कुंभ्या तर खपा खप यार लांब म्हणजे तसंच का सगळे मोकळं पटांगण करतेत असं मला मोकळं दिसतं म्हणलं आता फ्रेश आहे आपल्याला जाता येते तरच राहते लगेच पुढून येते सगळेजण तुम्ही यायनात का ते तुमचं प्रेम पण मला चालता येणार ना, ना। बरं काम करता येत नाहीत मग थोडे आपलेच लोक आपले थोडं समजून घ्या जाणार ना आता किती सांगितलं तरी तुम्ही ऐकणार नाही थोडा टाइम तुम्हीच येणार आहे काढून एक काढून लगेच बाजूला जातो एक एवढ्याच म्हणलं मला इथं मावलं आपण नंतर काढू आपल्याला काय करायचं हे तुमच्या लक्षात आलंय घडवून काय संदेश जाणार हे ही सगळ्यांच्या लक्षात आलंय तुम्ही मात्र ताकतेना तयारी करा आपल्याला काहीच नाही पाहिजे गडाच्या दगडा दगडावर माणसं दिसले पाहिजे इतक्या ताकतेना तयारी करा जिल्हा पुरा बाहेर काढा मराठवाडा तिकडं तयारी लागलाय मी बघतोय सगळे तयारी लागले लय मोठी जबाबदारी बरं मला मला खात्री कमी नाही पडत तुम्ही लय नमुने बाज येत काय हा तुम्ही सोपे नाही तुम्ही चांगले चांगले कार्यक्रम हँडल करता तुम्हाला सगळ्याला सगळे नमुने बाज लय कलाकार माणूस सोपे नाही तर तुम्ही बरोबर करताय तुम्हाला सहज सांगितलं आठ दिवस आधी तरी कार्यक्रम होतोय आणि आता देऊ गडाचा आहे गाडाचा म्हणल्यावर तर काही इश नाही ते पुढचं बघू पुढच्या मी आहे ना तुम्ही बाकीचं काळजी ना करू आता ते पॉईंट बघू आपण फक्त तेवढाच बघू बाबाजी चा नारळ फुडू